महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये समाजवादी पक्षाचे तुळजापूर येथील देवानंद रोचकरी यांनी पालकमंत्री प्रतापराव सरनाईक तसंच शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. तसंच सोलापुरातील सलगर यांनीही शिवसेनेत प्रवेश केला आहे.
प्रवेश करणारे देवानंद भाऊ रोचकरी यांचा पण प्रवेश झालेला आहे. या भाऊ.
मी मगाशी बोललो त्यांना. हा, नाही नाही रोचकरी, तुम्ही आता जोरात काम करा. तुम्ही आनंद दिघे साहेबांच्या सोबत काम केलेलं आहे आणि आता तेव्हा प्रवेश घेतला होता दिघे साहेबांच्या हस्ते, आता माझ्या हस्ते प्रवेश घेतलाय. त्यामुळे तेव्हा बाळासाहेब आपले शिवसेना प्रमुख होते, आता बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आपण पुढे नेतोय. त्यामुळे योगायोग चांगला आहे, चांगलं काम करा आणि शिवसेना वाढवा.
सोबत शिवसेनेमध्ये कायमचं काम करण्याची माझी इच्छा आहे. साहेबांनी मला तशी जबाबदारी द्यावी आणि केवळ एक महिन्यामध्ये मी सोलापूरमध्ये किमान पन-, पन्नास शाखा बांधणार आहे. ते पन्नास शाखा बांधण्यासाठी मला साहेबांनी परवानगी द्यावी आणि त्यानंतर साहेब जे काय जबाबदारी देतील ती जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडेन. कुठलीही अट शर्त न ठेवता मी माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात काम करणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.